नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ गृहिणी आणि नोकरी करणाऱ्या महिलांसाठी आहे, जे की अभियोग्यताधारक जर बघितलं साधारणपणे 80% 85% म्हणता येईल थोडक्यात, ते कुठल्या ना कुठल्या शाळेवर काम करत असतात किंवा कुठलं तरी छोटं मोठं वर्क करत असतात. काही महिला गृहिणी असतात की कामातून वेळच निघत नाही. त्यावेळेस तुम्हाला या अभ्यासासाठी TIT किंवा TETच्या अभ्यासासाठी वेळ कसा काढावा, आतापासून अभ्यास केला तर होईल का, हा जो काही प्रश्न तुमच्या मनामध्ये आहे ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून सॉल्व्ह करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीसाठी बरेच विद्यार्थी 2017 पासून वाट बघत होते आणि 2017 पासून शिक्षक भरती 2022 मध्ये उगवलं, 2022 ला ऍड आली आणि आता 2025 ला ऍड आली. मित्रांनो, या परीक्षेसाठी स्पर्धा जर बघितलं, ही स्पर्धा ही महत्वपूर्ण ठरते. मित्रांनो, स्पर्धा खूप महत्वाची आहे. या स्पर्धेमध्ये उतरायचं असेल तर तुम्हाला एक विशिष्ट पद्धतीने जावं लागणार आहे, तरच आपल्याला यश मिळणार आहे. आता बरेच विद्यार्थी असं करतात की परिस्थितीचं भांडवल करतात. थोडक्यात, मला वेळ मिळत नाही, माझं लहान बाळ आहे, मला नोकरी करणं कंपल्सरी आहे, या सर्व गोष्टी मान्य आहेत हो, सर्व तुमच्या भावना मान्य आहेत. पण विषय काय आहे, स्पर्धक तुमच्या पुढे जातोय, स्पर्धेमध्ये तुम्हाला टिकायचंय. आता एक काल फोन आला होता की माझं वय 36 वर्ष आहे, मला या स्पर्धा परीक्षेमध्ये म्हणजे या TET crack करायचंय. मी म्हटलं होईल क्रॅक बाबा, आतापासून अभ्यास करावा लागेल, मार्गदर्शन. तुम्ही होईल कसं काय म्हटलं, एवढा कॉन्फिडन्स तुम्हाला कसं काय, असं मलाच उलट उलट प्रश्न विचारायला लागले. पण शक्यता काय आहे मित्रांनो, लक्षात घ्या, मी 43व्या वर्षी सुद्धा शिक्षक घडवलेला आहे आणि एखादा 23व्या वर्षी सुद्धा शिक्षक घडवलेला मी पाहिलेला आहे आणि घडलेला आहे. मित्रांनो, आता जो काही नवीन क्राऊड आहे तो अभ्यासाच्या फ्लो मध्ये आहे आणि आपल्याला वेळ लागणार आहे, ज्यांचा गॅप आहे त्यांना. तर या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर तुम्हाला आत्तापासून तयारीला लागणं आवश्यक आहे. आता हा 43व्या वर्षीचा जो काही विद्यार्थी आहे त्यांनी डायरेक्ट एक वर्ष कंप्लीट अभ्यासाला दिला होता, म्हणून ते शिक्षक भरतीमध्ये आता रुजू आहेत, सध्या सुद्धा रुजू आहेत. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न होतो की मिस्टर माझे विशिष्ट शहरात सेटलमेंट आहेत आणि मला त्या शहरामध्ये नोकरी करायची, मग त्यावेळेस त्यांना नोकरी मुकावं लागते किंवा फॅमिली पासून दूर राहावं लागतं. अशांना सुद्धा आत्ता सांगतो, तुमच्या मार्कावर डिपेंड करतं की तुम्हाला कोणतं शहर मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळवून आपल्या जवळचं आपल्याला अचीव होणारं, आपल्याला नोकरी करणं शक्य असणारं शहर मिळवता येतं मित्रांनो. फक्त ते ही स्पर्धा आपल्याला लक्षात ठेवावी लागणार आहे. तिसरा मुद्दा असा आहे की तुम्हाला नोकरी करायची सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला नोकरी केल्याशिवाय, जॉब केल्याशिवाय कुठलाच पर्याय नाही, पण अभ्यास पण करायचं, याचा प्लॅनिंग कसा असावा.
स्टडी करायचा, स्टडी विसरत नाहीये, लक्षात घ्या, स्टडी विसरत नाहीये. थोडा थोडा स्टडी करून आपल्यामध्ये कॅपॅसिटी निर्माण करणं आवश्यक आहे. आता याचा टायमिंग कसा करायचा? टायमिंग हे 8-8चा फॉर्म्युला वापरा. 8 8 8. आता बघा, लक्षात घ्या, तुमच्या जॉबसाठी हा वेळ तुम्हाला कायम द्यायचा, लक्षात ठेवा. याच्यापेक्षा जास्त वेळ तुम्हाला द्यायचा नाही. जॉबसाठी तुम्हाला याच्यापेक्षा जास्त वेळ द्यायचा नाही. आणि ह्या 8 तासामध्ये न कॉम्प्रोमाइज कोणतीही गोष्ट न करता तुमची झोप होणं महत्वाचं आहे. या भारतामध्ये 8 तास झोपणारे लोक 100 वर्षापेक्षा जास्त जगतात. मित्रांनो, आपल्याला नोकरी लागली आणि आपल्याला जर समजा भविष्यामध्ये एखादा निद्रानाश किंवा कुठलाही आजार छोटा मोठा जडला तर या नोकरीला व्हॅल्यू आहे का? नाही. त्यामुळे तुमची झोप कुठेही कॉम्प्रोमाइज करू नका आणि या 8 तासामध्ये तुम्ही फक्त आणि फक्त 5 तास अभ्यासासाठी द्यावे लागतील आणि हे काढणं आवश्यकच आहे. आता तुमचं लहान बाळ आहे, तुमचं जॉब करताय तुम्ही, तुमची जॉईंट फॅमिली आहे, तुम्हाला कोणत्या गोष्टीची त्रास आहे, परिस्थिती करू देत, असे कारण दिले तर आपण हे पोर्टलला कारण लिहू शकतो का, याचा जाणीवपूर्वक विचार करावा. पण या 8 तासामध्ये एक कंटिन्यू लक्षात ठेवा, शिक्षक जर विचारात घेतलं जवळपास एक 15 ते 20 हजाराच्या मध्ये बाहेरच पगार आहे. शिक्षकाला किती पगार आहे सध्या जर प्रायव्हेट सेक्टरमध्ये विचार केला तर 15 ते 20 हजारापेक्षा जास्त पगार नाहीये जवळ. अरे काही लोक तर 6 हजारापासून सुरुवात करतात, काही लोकांना तर 3 हजारच पगार आहे. अरे या पगारीसाठी तुमचं भविष्यातलं स्वप्न तुम्ही का विसरताय? ठीक आहे, कुणाची मोलमजुरी करण्यात तुम्ही तुमचा वेळ का घालवताय? स्पर्धा स्वतःशी आहे की त्याला मोठं करण्यासाठी आहे, त्या संस्थेला मोठं करण्यासाठी आहे? मोप तुम्ही चांगलं कार्य करता, पण विद्यार्थी मित्रांनो तुमचं जे नोकरी आहे, सरकारी ब्रँड लागणार आहे, त्यासाठी तुम्हाला वेगळा वेळ काढावा लागणार आहे. आता या 5 तासामध्ये अभ्यास कसं नियोजन असावं बघा. एक तर 2 ते 3 तास तुम्ही कुठला ऑनलाईन क्लास जॉईन केलेला असेल तो ऑनलाईन क्लास तुम्ही 2 ते 3 तास करू शकता, ऑनलाईन तास करू शकता, पण प्रॉपर तुम्हाला 2 तास अभ्यास करायचे लक्षात ठेवा. आणि कशाचा वेगळा करायची गरज नाही, जे ऑनलाईन क्लासमध्ये शिकवले तेच करा. आता माझ्याकडे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे समजा, की जे ऑनलाईन शिकवले त्याला रिवाइज करत राहा. मित्रांनो, TET परीक्षा जर बघितली 150 गुणाची आहे, त्याच्यामधले 3 विषयही आपल्याला 3 विषय पक्के जर केले तर मला सांगा ही परीक्षा कोणाकडूनही क्रॅक होऊ शकते. मित्रांनो, मी पाहिले 37व्या 38व्या वर्षी सुद्धा विद्यार्थ्यांनी क्रॅक केलेले आहेत, हजारो विद्यार्थी आहेत असे आपल्याकडे.
का? त्यांचं असलेलं अभ्यासातील सातत्य. आणि इव्हन मला जास्त अपेक्षा नाही, मी कायम सांगतो विद्यार्थ्यांना, मी कुणालाही कन्व्हिन्स करत नाही. ज्या विद्यार्थ्यांना आवश्यकता वाटते की बा आपल्याला भविष्यामध्ये नोकरी पाहिजे, माझा क्लास फक्त लावला नाही, लावून तो अटेंड केला आणि तसे प्रयत्न केले तर पास होतो मित्रांनो, लक्षात घ्या. म्हणजे असं नाही की बाबा एखादं इन्स्टंट इंजेक्शन दिले आणि 15-20 मिनिटांमध्ये आपल्याला बरं वाटले, असं नाहीये. याच्यामध्ये काय आहे, या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. याच्यामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. आणि सातत्य असं ठेवायचं, क्वेश्चन वाईज सातत्य ठेवायचं. आपले 150 क्वेश्चन आहेत, आपल्याला 90 क्रॅक करायचे आणि 90 क्रॅक करून आपल्याला ही परीक्षा पास करायची. हे बॅक माइंडला कायम सांगत राहिला तरच ही परीक्षा आपल्याकडून क्रॅक होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपली नवीनच बॅच आहे. ज्या विद्यार्थ्यांना हवी आहे त्या विद्यार्थ्यांनी मला या संपर्क क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. बॅच ही लाईव्ह असेल, ज्या विद्यार्थ्यांना जमत नाही त्यांच्यासाठी रेकॉर्ड असेल, ज्या विद्यार्थ्यांना या पलीकडेही जमत नाही त्यांच्यासाठी नोट्स सुद्धा उपलब्ध आहेत. एकदा जॉईन केल्यानंतर या तिन्ही गोष्टी भेटतात तुमच्यासाठी. एक वर्षासाठी ही पॅकेज आहे. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं त्यांनी मला या संपर्क क्रमांकावर संपर्क करावा किंवा व्हॉट्सअप केलं तरी हरकत नाही. डब्ल्यू म्हणजे व्हॉट्सअप करायचंय तुम्हाला या संपर्क क्रमांकावर. आता दुसरा मुद्दा असा आहे की घरचा सपोर्ट आहे का? तर जनरली आजकालच्या या युगामध्ये प्रत्येक महिलेला, जवळपास सगळ्याच महिलेला म्हणता येईल, एखाद्या महिलेला जर भविष्यात जॉब लागत असेल किंवा सरकारी नोकरी लागत असेल, तसे तुमचे जर प्रयत्न असतील तर घरचे फुल सपोर्टेड असतात, हे तुम्हाला मला सर्वांनाच माहित आहे. आता राहिला विषय फीसचा. अरे लाडक्या बहिणीला 1500 महिना भेटायला लागलाय, त्यातले 250 रुपये फक्त आपण फीस आकारतोय मित्रांनो, लक्षात घ्या. किती? 250 रुपये. आणि याच्यामध्ये 250चं तुम्हाला 2.5 लाखाचं शिकवलं जाणार आहे, हे तर नक्कीच तुम्हाला माहित आहे. ठीक आहे, चला त्यानंतरचा मुद्दा असा आहे मित्रांनो, टीईटी आणि टेट क्रॅक करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्याचा सिलेबस तुम्हाला समजून घ्यायची. म्हणजे मिळता जुळता कसा आहे, ज्या विद्यार्थ्याची टीईटी क्रॅक झाली तो विद्यार्थी TIT exam मध्ये 60% पेक्षा जास्त मार्क घेतो. 60% म्हणजे 120 पेक्षा जास्त मार्क घेतो. याचं कारण म्हणजे मित्रांनो असणारा सिलेबस हा मिळता जुळता आहे. दोन लँग्वेज फिक्स ठरलेले आहेत, इंग्रजी मराठी इकडे सुद्धा आहेत, सीडीपी इकडे आहे, तिकडे सुद्धा सीडीपी आहे. ते फक्त कल आवड समायोजन असं सांगितलेलं आहे, व्यक्तिमत्व विकास वगैरे अभिव्यक्तीमध्ये. इकडे सुद्धा मॅथ आहे, तिकडे मॅथ रिझनिंग आहे, इकडे जिओमेट्री आहे, तिकडे जिओमेट्री सुद्धा नाही. म्हणजे हे जे काही विषयाचं साम्य आहे हे साम्य लक्षात घेऊन तुम्हाला अभ्यास करणं आवश्यक आहे. आता जॉब करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जॉब करत असताना जो हा वेळ काढायचा आहे तो प्रॉपर वेळ काढणं आवश्यक आहे. 5 तासाचा वेळ मी अभ्यासासाठी देणार, बाकीचा वेळ मी घरच्यांसाठी, प्रत्येक गोष्टीसाठी. आता याच्यामध्ये पण काही लोक रडत राहतात की बाबा मला वेळच नाही, मला वेळच नाही, वेळच नाही, आणि दिवसभरामध्ये 1.5 GB internet संपवतात. कशामध्ये? रील्स बघण्यामध्ये, व्हॉट्सअप चेक करण्यामध्ये, व्हॉट्सअप ठेवण्यामध्ये, व्हिडिओ काढण्यामध्ये. अशा लोकांना एकच सांगतो, तुमचं जर भविष्यच नसेल तुमच्या समोर तर तुम्ही काही करून उपयोग नाही. तुमचं टार्गेट ठेवा आणि काम करा. एक लक्ष्मण रेषा आहे, या लक्ष्मण रेषेपर्यंत आपल्याला पोहोचायचंय म्हटल्यानंतर आपल्याकडे असणं गरजेचं काय रे? नियोजन. आणि हे नियोजन तुम्हाला या Grow अकॅडमीच्या माध्यमातून वेळोवेळी मिळणार आहे. म्हणून आपल्या Grow academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही कोणत्या गोष्टी शिकलात नक्कीच मला कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ हवे आहेत पुढे मला नक्कीच सांगत चला, त्यानुसार आपण मार्गदर्शन करत जाऊ. आणि येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थी मित्रांनो या शिक्षक भरतीमध्ये आपण यश मिळवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करू. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.